जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दळवट येथे शिक्षक दिन नुकताच साजरा करण्यात आला. आई जशी मुलांवर संस्कार करते त्याप्रमाणे शिक्षक गुरु देखील विद्यार्थ्यारूपी मुलांवर शिक्षणाच्या मार्गाने संस्कार करत असतो. जीवनाला दिशा देण्यात तसेच जडणघडण करण्यात शिक्षकाचा वाटा खूप मोठा असतो. शिक्षक दिनाला भारतीय संस्कृतीत अधिक महत्त्व आहे. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने शाळा व महाविद्यालयात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याचबरोबर चक्रधर स्वामी यांची जयंती पण साजरी करण्यात आली. शिक्षक दिनाचे औचित्य साधत शाळेतील विद्यार्थिनी तसेच विद्यार्थ्यांनी आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेत शिक्षक दिनाच्या अवधीतच शिक्षक बनून विद्यार्थ्यांना अध्यापनाचा अनुभव दिला. यामुळे या विद्यार्थ्यांच्या मनात आनंद झाल्याचे जाणवत होते. विद्यार्थ्यांनी शिक्षकाची साकारलेली भूमिका यशस्वीरित्या पार पडली. यावेळी शाळेतील विद्यार्थी वैष्णव रमेश महाले, हर्षवर्धन चव्हाण, मयूर महाले, हर्षद वाघ, छबिदास गायकवाड, सावनी पवार, दीपाली गायकवाड, पूजा महाले, गायत्री गावित, रोशनी देशमुख यांनी यावेळी शिक्षकाची भूमिका पार पाडली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक के के बन्सी, पुरुषोत्तम सोनवणे, हरिश्चंद्र खंपाईत, रामचंद्र पवार, कमलाकर गांगुर्डे, पुरुषोत्तम गायकवाड, रेश्मा बहिरम, रवीना ब्राह्मणकर, सर्व शिक्षकवृंद यांनी शिक्षक दिनासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. दीपक बागुल, Mi Nashikkar News, कळवण.